श्री महालक्ष्मीची व्रतांची कथा त्यालाच गुरुवार महार्शी कथा किंवा व्रतकथा असे म्हणले जाते श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीजी व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राशेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व भूती असलेल्या महालक्ष्मीचे ध्यानी घ्यावे अशी ही कहाणी आहे द्वापरेगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशातील घडलेली एक कहाणी आहे मंडळी तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मंडळी कथाला सुरुवात करूया तिथे एक राजा राज्य करत होता त्या राजेचे नाव भद्रस्रवा होता तो शूर होता दयाळ होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे संपूर्ण ज्ञान द्या, त्याला ज्ञान होते असे त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरत चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजाराणीने कन्याचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राज्या प्रसादित राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचं रूप घेतले फाटकी वस्त्र त्या घातली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालात दाराशी आली तिला पाहताच एक दाशी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारीचं रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आली कुठे आहे ती दाशी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील तू इथेच थोडा वेळ अडूशाला थांब मातरला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावर त्यावरून त्या दोघांची नेहमी मांडणे होत होते नवरात्रीला महाराण करी हा तासाला कंटाळून एक दिवस ती घरीच सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती संपत्ती देणाऱ्या श्रीमहालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती तिघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवत राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिनं म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतरणार नाही मातणार नाही घेतला असा टाकणार नाही नाही दाशीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली पाटक्या वस्त्रातील म्हातेराला पाहताच ती संतापले आणि ओरमटपणा म्हणाली कोण गं तू थेरडे इथं कशाला आलीस जाय इथून तिने पुढे होऊन म्हातेला घालून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उरमटपणा पाहून महालक्ष्मीने तिने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीनं बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातरला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्चच्या महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दाशीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दाशी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीव्रत केले सगळे नियमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजेच्या मालाधार नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजव वैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखात समाधान चालू लागला पण इकडे भद्रस्रावा आणि चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव आशिर्य सगळे गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदललेली अन्नपाण्यालाही ती महाग झाली भद्रस्रावाला फार वाईट दिवस आले पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने वगत होता तसाच मावळत पण होता एक दिवस बदरस्रावाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठावर बसला राणी राणीची दासी नदीवर येत होती तिने बदरसरावाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालाले ते समजले श्यामबाला आण मालाधराने रथ पाठवून बदरसरावाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचे आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रस्रावा राजवाड्यात राहिला आता परत याचे विचार त्यांच्या मनात गोळू लागले जाव्याला त्याने त्याचे सांगितले जाव्याने संमती दिली बदरसरावा परत जायला निघाला तेव्हा शांबालाने एका हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन बदरसरावा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला हे ऐकून सूरजचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात दन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भदरस्रवा हा चमत्कार पाहून चकी झाली होती दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे बोग सुटत नव्हते सूरजचंद्रिकाला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुट्याला येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या जा घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस स्वतः मार्गशीस महिन्यातला शेवटचा गुरुवार होता, होता। सूरचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्याबाला व्रताचे उद्यापन करीत होती शांबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूर्यचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांनी त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आईवडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबाल्याने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबाल्याचे व्हावे तसे स्वागत कुणी केलं नाही राणीने एक एक प्रकारचे तिचा अपमानच केला होता पण श्यामबाल्याला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपले घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती परत आपल्या सासरी आली आल्यावर मालाधराने श्यामबाल्याला विचारले बाहेरून काय आणलंस श्यामबाल्याने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवत म्हणाले माला मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे होते मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा का उपयोग शांबाला म्हणाली थोडा थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ आळणी मालादार जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला आळणे लागले मग शांबाल्याने पानात थोडे मीठ टाकले किंवा वाढले अन्नपदार्थात ते मिसळतात बेचवांनाला चव आली हा मेटाचा उपयोग श्यामाला पतीला म्हणाली मालाधरालय तिचे म्हणणे पटले मंडळी थोडक्यात सांगा जर जा झालं जे कोणी व्रत श्रद्धेने आणि मनोभावेने करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर त्यांची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्यनेमाने व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती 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 ही मंडळी श्री महालक्ष्मीची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेट्यात अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय भवानी जय शिवराय ओम महालक्ष्मी नमो नम